पंकज भालेकर असतील किंवा मी असेल स्वतः, आम्ही त्याला पूर्ण ताकद देणार आम्ही, कारण की तो जरी नौका असला तरी आम्ही जुने आहेत, आम्हाला पूर्ण माहिती आहे इलेक्शन इले निवडणुका कशा लढवल्या जातात. आमच्यावर जर कोणी क्लेम करत असेल किंवा आम्हाला राष्ट्रवादीला कोणी दगा ठेवून जर तिकडे जात असेल तर त्याला निश्चितच त्याला सडेतोड उत्तर मिळाले जाईल. तिथं त्यांनी दहा जणांना उमेदवाराचा शब्द दिला, परंतु उमेदवारी खरं जर बघितलं तर चारच जणांना मिळणार आहे, बाकीचे सर्व नाराज झालेले आहेत आणि ते नाराज आमच्याकडे कसे वळवायचे तो आमचा प्रयत्न निश्चितच राहील. तिथं पण शेवटी पहिले कार्यकर्ते काम करत होते, पण हे नवीन तिथं आयात उमेदवार आल्यामुळे त्यांच्यामध्ये खूप चलबिचल झालेली आहे त्यांची. इथं छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आम्ही केलेलं आहे. आम्ही छोटीशी एक ओ पी डी तयार केली आहे पिंपरी महाच्या महापालिकेच्या माध्यमातून. तिथं रोज सरासरी ॲव्हरेजली दीडशे पेशंट तिथं रोज तपासले जातात. पाण्याची इकडं आमच्याकडे समस्या होती. सेक्टर बावीसच्या टाकीवरून आम्ही रुपीनगरचा अर्धा भाग आम्ही त्या टाकीवर घेतलेला आहे. आम्ही तो विद्युतचं जाळ होतं ते पूर्णपणे काढलेलं आहे आम्ही. अंडरग्राऊंड केबल आम्ही केलेली आहे सगळी इथं.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक बारामध्ये आहे, talwade रुपीनगर प्रभागामध्ये आहोत. तसं बघायला गेलं तर talwade रुपीनगर भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो आहे तो पॅनल मजबूतीने उभा राहून दोन हजार सतराला देखील भरघोस असं मतदान घेऊन या ठिकाणी विजयी झालं. त्यानंतर परत पुन्हा खरं तर राष्ट्रवादीच्या पॅनलमध्ये थोडासा बदल झाला. खरं तर प्रवीण भालेकर यांनी एक्झिट केल्यानंतर सध्या प्रभागातली जे उमेदवार जे आहेत ते सध्या आत्ता काहीसे बदललेले पाहायला मिळून येतात. त्यामुळे त्यांच्या जागेवरती सध्या आता शरद भालेकर जे आहेत ते सध्या आलेले पाहायला मिळून येतात. त्याच माध्यमातून तसं बघायला गेलं तर या talwade रुपीनगर भागातून जे आहेत ते सध्या सध्या या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चारुलता सोनवणे आहेत. खरं तर गेल्या यांच्या सासूबाई होत्या, गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी दोन टर्म या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात होत्या. यांना देखील भरघोस मतदान घेऊन त्या विजयी झाल्या. खरं तर त्यांच्या आज सुनबाई त्या त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ताई, काय सांगाल, खरं तर तुमच्या सासूबाई होत्या या ठिकाणी भरघोस मतदान घेऊन अशा विजयी झाल्या, त्यानंतर तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात जात आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी चारुलता रितेश सोनवणे, स्वर्गीय नगरसेविका पौर्णिमाताई रवींद्रप्पा सोनवणे यांचे सून. माझ्या सासूबाई गेल्या दहा वर्ष झाले, दोन टर्म म्हणजेच इथं प्रभाग क्रमांक बारामध्ये नगरसेविका होत्या. त्यांनी प्रभागातील प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने सोडवले आणि त्याप्रमाणे त्यांना लोकांचा भरपूर चांगला प्रतिसादसुद्धा मिळालेला, त्यामुळेच त्या दोन टर्म निवडून आल्यात. त्यांचा वारसा चालवण्यासाठी मला उमेदवारी मिळाली असून तोच वारसा मी आपण पुढे चालू ठेवणार आहोत.
खरं तर बघतोय आपण दोन हजार सतराला ज्या निवडणुका झाल्या, दोन हजार सतरामध्ये खरं तर राष्ट्रवादीचा पॅनेल निवडून आला. त्याच्यामध्ये खरं तर आपण पाहतोय की सुवर्णाताई सोनवणे यांनी देखील या प्रभागातून भरघोस असं मतदान घेऊन त्या विजयी झाल्या गेल्या होत्या. परंतु सध्या आता त्या हयात नसल्यामुळे त्यांच्या सोनुबाई या ठिकाणी चारुलता सोनवणे ज्या आहेत त्या सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माझ्यासोबत आप्पा आहेत. खरं तर आप्पा हे सध्या प्रभाग क्रमांक बारामधून तुमच्या सुनबाई उभा आहे त्या, खरं तर तुमच्या पत्नी या ठिकाणी दोन टर्म अशा निवडून आलेल्या सध्या पाहायला मिळून येत आहेत. खरं तर प्रभागातली कामकाज चांगल्या पद्धतीने झाली आहेत. कसं वातावरण आहे सध्याचं आता?
नाही, वातावरण खूप सुंदर आहे, कारण की आम्ही चोवीस तास जनतेच्या सेवेमध्येच कंटिन्यू कायम असतो. आम्ही लोकांच्या सुखदुःखात आड आडी अडचणीला आम्ही नेहमी उभं राहतो. कधी रात्री बेरात्री कुणाचाही कॉल आला तर आम्ही वाय सी एम असेल किंवा अजून कुठल्याही गोष्टी असेल, आम्ही ते कॉल उचलून त्यांना प्रतिसाद देतो. वेळ आली तर आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पण आम्ही मदत करतो.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे विशेष प्रेम अजितदादा उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं देखील विशेष प्रेम या talwade भागावरती असले सुद्धा पाहायला मिळून येते. त्यामुळे साहजिकच पुन्हा देखील सध्या आत्ता अजितदादांनी talwade रुपीनगरमध्ये जे आहे ते सध्या ताकद लावायला सुरुवात केली सध्या पाहायला मिळून येते. काय सांगाल?
नक्कीच, कारण की बारापासून आम्ही आता प्रतिनिधित्व करतो. बारा ते सतरा आणि सतरा ते बावीस या दोन्ही वेळेस हे ते राष्ट्रवादीचंच पॅनल भरघोस मताने निवडून आलं होतं. म्हणून दादांचा विशेष असा ब जिव्हाळा ह्या प्रभागातील नागरिकांवर आणि किंवा त talwade प्रभागावर आहे. आणि त्यामुळं स सतरा साली पण आम्ही चारचं पॅनल पहिलं आमचं डिक्लेअर झालं होतं. चारचं राष्ट्रवादीचं pimpri chinchwad शहरामध्ये पहिलं पॅनल चारचं घड्याळाचं निवडून आलं होतं talwade प्रभागामध्ये. त्यामुळे दादांचं आमच्या विशेष असं प्रेम होतं. आमची कामं कुठलीही अडली नाही. आम्ही प्रत्येक वेळेस कुठलंही काम दादांकडे घेऊन गेलं तर दादांनी तत्परतेने केलेले. आयुक्त असतील किंवा अजून शासनाच्या वतीने, राज्य शासनाच्या वतीने असेल, त्यांची सर्व कामं आमची दादांनीच्या माध्यमातून मार्गी लावली गेली. आम्ही जे प्रस्ताव घेऊन गेलो दादांकडे ते दादांनी सर्व प्रस्तावाला मान्यता दिली. आमच्या डायव्हर्सिटी पार्कसाठी जी शासनाकडून जमीन होती ते विनामोबदला आम्हाला pimpri chinchwad पालिकेला दादांच्या माध्यमातून मिळाली. आणि ते त्या त्याचं जे श्रेय ते खरं आज दादांना जातं. पाठपुरावा आम्ही जरी केला असला तरी दादा आमच्या पाठीमागं भक्कम उभे राहिले.
खरं तर तुम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी म्हणजे दोन टर्म या ठिकाणी निवडून आलेला सध्या पाहायला मिळून येत आहेत. तिसरी टर्म आहे तुमची, काय वाटतं तिसरा टर्म देखील तुमची निघेल?
हा, नक्कीच ना, कारण की आम्ही जनतेशी नाळ जोडलेली माणसं आहेत. आम्ही रात्री बेरात्री सुखदुःखाला अडीअडचणीला आम्ही धावून जाणार आम्ही कार्य सामान्य कार्यकर्ता आहे. म्हणून जनतेशी असलेलं जिव्हाळा, जनतेबरोबर असलेले संबंध ते निश्चितच आम्ही हे याच्या ह्याच्या ह्या चारही घड्याळाचे उमेदवार आमचे निवडून आणणार, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही.
परंतु तुमच्याच वार्डामधून जे निवडून आले होते दोन हजार सतराला ते सध्या आता एक्झिट झाल्यात, त्याचा काही फरक पडतो?
नाही, निश्चित फरक असा नाही. आमचे पहिले संबंध खूप चांगले होते, परंतु त्यांनी अचानक तिकडं जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं आम्ही आमचा दुसरा प्लॅन ॲक्टिवेट केला. आम्ही तो आम्ही दुसरा आम्ही उमेदवार तयार केला आणि पंकज भालेकर असेल किंवा मी असेल स्वतः, आम्ही त्याला पूर्ण ताकद देणार आम्ही. कारण की तो जरी नौका असला तरी आम्ही जुने आहेत, आम्हाला पूर्ण माहिती आहे इलेक्शन इले निवडणुका कशा लढवल्या जातात आणि काय काय पद्धती वापरल्या जातात, सगळे आम्ही त्यामध्ये पंचवीस वर्षाला आम्ही त्यामध्येच आहे.
येणाऱ्या काळात त्याला देखील उत्तर दिलं जाईल.
नक्कीच शंभर टक्क्याने उत्तर देणार आहे मी. कारण की आमच्यावर जर कोणी क्लेम करत असेल किंवा आम्हाला राष्ट्रवादीला कोणी दगा ठेवून जर तिकडे जात असेल तर त्याला निश्चितच त्याला सडेतोड उत्तर मिळाले जाईल.
खरं तर तुमच्या देखील पहिलं मी अनेक उमेदवारांच्या, तुमच्याच भागातील उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या सध्या पाहायला मिळणे मी घेतल्यात स्वतः, त्यामुळे त्यांनी देखील असाच आरोप केलेला पाहायला मिळतो. तेच मुळात महत्त्वाचं आपले नव्हतेच, गेल्या पाच वर्षामध्ये फक्त तिकीटच आपल्याकडे आले आले होते अशा पद्धतीचं बोललं जाते. काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच आम्हाला ह्या आमदारकीचं असेल किंवा या पाच वर्षाच्या काळामध्ये थोडं आम्हाला जाणवत होतं, परंतु आम्ही त्यांना सांभाळून घ्यायचा प्रयत्न केला. परंतु हे आमदारकीपासून थोडं चित्र स्पष्ट झालं, त्यांचं एकंदर वागणुकीमध्ये बदल झाला. त्यांनी जे अजित गव्हाणेंच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस जे काम करायचं होतं त्या कामात थोडी टाळाटाळ केली आणि ते आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही मग नंतर दुसरी आमची दुसरी फळी जी होती सक्षम ती पुढं आणली आम्ही.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे वर्षानुवर्ष तुम्ही या भागात भागात तुम्ही नेतृत्व करतायत, एकनिष्ठ म्हणून तुम्ही या ठिकाणी कामकाज पाहिले राष्ट्रवादीचं. एकनिष्ठ असणाऱ्यांची पुढील ज्या पुढच्या ज्या पक्षामध्ये जे एकनिष्ठ आहेत ह्यांनी तिकडं ब- गेल्यामुळं ते एकनिष्ठांना सुद्धा तिथे डावललं जाईल, डावललं जातं आहे.
शंभर टक्के डावललं जातं आहे, कारण की आत्ता आम्ही जे बघतोय चित्र जे बघतोय तिथं त्यांनी दहा जणांना उमेदवाराचा शब्द दिला, परंतु उमेदवारी खरं जर बघितलं तर चारच जणांना मिळणार आहे, बाकीचे सर्व नाराज झालेले आहेत आणि ते नाराज आमच्याकडे कसे वळवायचे तो आमचा प्रयत्न निश्चितच राहील.
निश्चितच. खरं तर म्हणजे तुमच्या प्रभागातून वर्षानुवर्ष जे एकनिष्ठ पक्षाशी राहिले त्यांना देखील सध्या आता त्यांनी इकडं प्रवेश केल्यामुळं अनेकांची उमेदवारीसुद्धा अडचणीत आली आहे. खरं तर म्हणजे तुमच्यासुद्धा पक्षात त्यांनी पाच वर्ष काढलेत, कशा पद्धतीचे ते वातावरण होतं मग?
ते वातावरण तसं जर बघितलं तर तर ते आत्ता त्यांचं म्हणजे दुसऱ्या विरोधी पक्षामध्ये वातावरण खूप गढूळ झालेलं आहे, कारण की आमच्याकडं प्रामाणिक निष्ठा ज्यांनी काम केलं आत्तापर्यंत प्रामाणिकपणे काम केलं त्यांचं त्यांना फळ मिळालेलं आहे आणि त्यांना शेवटी ते जरी दुसऱ्या पक्षात गेले असते तिथं पण शेवटी पहिले कार्यकर्ते काम करत होते, पण हे नवीन तिथं आयात उमेदवार आल्यामुळं त्यांच्यामध्ये खूप चलबिचल झालेली आहे त्यांची.
खरं तर याचा दगाफटका बसू शकतो.
निश्चितच ह्याच्यामध्ये शंभर टक्के दगाफटका होणार आहे ते, कारण की त्यांचा एकमेकामध्ये विश्वास नाही, ताळमेळ नाही त्यांचा. ते प्रत्येकजण शेवटी अंतिम टप्प्यामध्ये सेपरेट सेपरेटच काम करणार आहेत.
आता सध्या तुम्ही निवडणुकीच्या सामोरे जाताय परत पुन्हा, कोणते अजून काही मुद्दे आहेत तुमच्या, तुम्ही या प्रभागातून नेतृत्व केलं आहे, कोणते विकास कामं अजून होणं अपेक्षित आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आत्ता आम्ही दहा वर्ष तसं सातत्याने रेड झोन असल्यामुळे तरी आम्ही चांगल्या प्रकारे काम करायचा प्रयत्न केला. इथं छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आम्ही केलेलं आहे. आम्ही छोटीशी एक ओ पी डी तयार केली पिंपरी महाच्या महापालिकेच्या माध्यमातून. तिथं रोज सरासरी ॲव्हरेजली दीडशे पेशंट तिथं रोज तपासले जातात. आम्ही पाण्याची इकडं आमच्याकडं समस्या होती, सेक्टर बावीसच्या टाकीवरून आम्ही रुपीनगरचा अर्धा भाग आम्ही त्या टाकीवर घेतलेला आहे आम्ही तो. आणि ते आम्ही विद्युतचे जाळं तर आम्ही पूर्ण वरचं जे दो विद्युतचं जाळं होतं ते पूर्णपणे काढलेलं आहे आम्ही. अंडरग्राऊंड केबल आम्ही केलेली आहे सगळी इथं. रोड पण चांगले आहेत, ड्रेनेज पण चांगले आहेत, परंतु त्याच्यामध्ये काही सुधारणा आता काही चार वर्षाच्या मधल्या काळामध्ये प्रशासन असल्यामुळं काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात, पण ते निश्चित निवडून आले तर त्या अडचणी सगळ्या दूर केल्या जातील. त्या
खरं तर राष्ट्रवादी पॅनेलने तुम्ही इथल्या प्रभागातला विकास तुम्ही सर्वांनी मिळून केला आहे, परंतु pimpri chinchwad शहर हे स्मार्ट होत चाललं आहे. आपल्या भागामध्ये सुद्धा रेड झोनचं प्रमाण खूप जास्त आहे. तिथल्या भागामध्ये लोकसंख्या जी आहे ती वाढत चालली आहे. अनेक अशी घरं होत आहेत, त्यामुळे साहजिकच विकास त्या पद्धतीला त्या गतीने सुद्धा होणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गतिमान विकासासाठी राष्ट्रवादीचा पॅनल परत पुन्हा निवडून देणं गरजेचं आहे.
शंभर टक्के गरजेचं आहे, कारण की आम्ही जे जनसामान्य जनतेमध्ये काम करणारी माणसं आहोत, म्हणजे आमचे पॅनलमधले सर्वजण, म्हणजे ते पंकज भालेकर असतील किंवा शरद भालेकर असतील किंवा आता धनंजय भालेकर असतील, त्यांच्या पत्नीला जी उमेदवारी मिळाली सीमाताई भालेकर ते असतील, किंवा मी तर स्वतः इथं चोवीस तास कार्यकर्ता असतो, कंटिन्यू असतो. माझ्या सुनेला पण तिकीट दिलं, सून म्हणण्यापेक्षा माझी मुलगी म्हणली तरी चालेल, पण तिला आम्ही निश्चितच प्रवाहात आणून तिला चांगल्या पद्धतीने काम करण्यास आम्ही तयार करू.
कामकाजाच्या जोरावरतीच नक्कीच मतदार तुमच्या पाठीशी राहतील.
हो, नक्कीच नक्कीच विश्वास आम्हाला तो पूर्ण विश्वास आहे, कारण की आम्ही जनतेसाठी केलेलं काम, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही केलेलं काम, लोकांच्या सुखदुःखाला अडअडचणीला आम्ही जे धावून जातो ते लोकांना प्रत्यक्ष बघत असतात लोक, आणि त्याचं फळ आम्हाला निश्चितच मिळणार आहे.
नक्कीच. खरं तर तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक बारामधून दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा भरघोस मतदान घेऊन हा पॅनल विजयी झाला. त्याच्यामधून सध्या सुवर्णताई सोनवणे या देखील या प्रभागातून भरघोस असं मत मत मतदान घेऊन ज्या विजयी झाल्या झाल्या होत्या. परंतु सध्या आता त्यांच्या सुनुबाई आहेत, सध्या चारुलता सोनवणे या निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. त्यामुळे सध्या साहजिकच या प्रभाग क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादीची कशा पद्धतीने कामकाजं झाली आहेत त्याच मुद्द्यावरती येणाऱ्या निवडणूक निवडणुकीमध्ये जे आहेत ते मतदार कुणाच्या पारड्यात मत टाकून कुणाला विजय करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु इथल्या प्रभागामध्ये राष्ट्रवादीच्याच उमेदवारांनी प्रभागातला विकास केल्याचं सध्या आता पाहायला मिळून येत आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी talwade, रुपीनगर.